का
कार्यक्रम ठरवायसाठी डायरेक्टच आतमध्ये गेलतो.
तुला हाणला नाही ना?
ए ना नाही का मला नाही नाही, पळत आलो, तुम्ही आवाज दिला म्हणून लवकर आलोय.
दम कसा भरलाय तुला?
ठरवाठरवी चालली होती.
हा आता बघा, हाच कार्यक्रम आपल्या गावामध्ये न्यायचा.
बरोबर बरोबर पडले ना,
पैसे किती पण जाऊ द्या, पैसे जर कमी पडले ना तुमची घरं विकून टाकू, टेन्शन घ्यायचं नाही.
तुझं तसंच राहू दे.
घरनं पैसे घेऊन या तुमच्या, आहे का नाही?
हा
हे बघा, आता त्या बायला बाय आल्यानंतर वाचडपणा बंद करायचा.
बरोबर.
आईला आई, बायला बाय, आली तर सोडायची नाही.
आई बाईला बाई सोडायची नाही म्हणजे
चहा पाणी करायचा, कार्यक्रम ठरवायचा, मोकळं व्हायचं, आहे का नाही?
हा बर.
तुकाराम महाराजांचे बोल काय होते मानाय आहे का नाही?
अरे त्या बायला काय वाटतंय?
हा
तेच तेवढे कलावंत आहेत का?
हो बरोबर आहे, कलाकार माणसं आहोत.
आपण देखील कलाकार माणसं आहोत. त्या बायला दाखवून दिलं पाहिजे का नाही?
मग काय, घ्या लवकर बोलून.
त्या बायला बोलून घ्यायची. पण त्या बायला सांगा, ते बाय आल्यानंतर तिला सांगा, त्यांना म्हणाव नवरे आल्यात.
काय हो सांगतो ना, बघितलं
किती 10-12 नवरे आले होते का?
ना नवरे, ना नवरे.
हा ननवरे आडनाव आहे काय तुमचं?
हा
ती येड आहे.
हा
तुम्ही काय करा, ती जर बाहेर आली ना तर त्या बाहेरला एक सोप्या भाषेत सांगून टाका.
हा सांगतो सांगतो.
त्यांना म्हणाव करे आल्यात, करे आल्यात म्हणाव करे.
करायच्या वाडीचे करे हे नालायक आहे तो.
हा हा करायच्या वाडीची करे
पोपटराव ती बाय आल्यानंतर त्यांना सांगा, त्यांना म्हणा खूपशे आले ती.
हा सांगतो ना गणेश कुमार. काय म्हणला?
खूपशे.
जा तिकडे वाळवंटात जाऊन एकटाच खूप सटपात जा.
खूपशे.
टिबल शॉट. आता खूप शेत काय? बर लाईनीत उभे राहा, ताबडतोब मी त्या बाईला बोलवून घेतो.
हा घ्या लवकर.
हा वजनात उभे राहा.
वजनात.
वजन ट्रॅक्टर उराव घेऊ का?
हा हा
लय वजन आहे हो
अहो वजनात म्हणजे इम्प्रेशन मध्ये.
अच्छा अच्छा, ऑपरेशन मध्ये का?
टाका टाका.
अहो, आपल्या पोझिशन मध्ये.
अहो हलकं काय मारताय, जोरात मारा ना जोरात.
बस का, बस का.
अहो हलकं काय मारताय, जोरात मारा.
थांबा, मी बायला बोलून
आली का?
आणली, संडासला बसली होती.
कुठं होती? इतक्या लांब कशाला गेलात?
नाही नाही, इथं पाठीमागं होते, पाणी पेत होते ते.
सगळे व्यवस्थित आहे ना?
हो हो व्यवस्थित.
ओ बाई, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तेवढे कलाकार आहात काय?
कलावंत आहे का बाई?
हा?
कलावंताने नेहमी लक्षात ठेवायचं, कला करणारापेक्षा कला बघणारा जास्त कलावंत असतो.
काय
बरोबर.
असं का?
काय तुम्ही आम्हाला अडाणी समजू नका.
अहो, तुम्हाला काय येतं? काय येतं तुम्हाला?
काय येत
गणेश कुमार सांग काय काय येतं.
आम्हाला? फिट येते, रक्त बंद पडतं, हात पाय वापरतात, दात नाही बसते, तोंडाला फेस येतो.
शासन येतंय होय. अहो, कलेच्या दृष्टिकोनातून काय काय येतंय?
हो बाई, या कलेच्या बाबतीत आमची तिसरी पिढी चालू आहे, तिसरी पिढी.
खरं काय?
मग काय बाई, पहिल्या पिढीत माझं म्हातारं ढोलकी वाजवायचं.
अयो, लय जबरदस्त, लय जबरदस्त हो.
बाई, माझं म्हातारं ढोलकी घेऊन स्टेजवर जर आलं.